जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Jai Bhim. आता आपण दादर येथील आंबेडकर भवनमध्ये आहोत आणि या ठिकाणी अनुयायांचा प्रचंड समुदाय बाहेर आहे आणि आज जो मोर्चा निघणार आहे, आज संभाजी भिडे यांना अटक करण्यासाठी जी मागणी आहे आणि विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, अशा अनेक दोन तीन प्रश्नावर आज मोर्चा काढण्यात येणार आहे. परंतु पोलीस प्रशासनाने या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. तरी पण आज मोर्चा निघणार आहे किंवा नाही ही संशयकता जरी असली तरी आता आपल्यासोबत भीमरावजी आंबेडकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि त्यांना विचारूया. सर, हे जे काही एकंदरीत पार्श्वभूमी पोलीस कर्मचारी पोलीस प्रशासनातर्फे घेण्यात आलेली आहे याबद्दल आणि आपल्या नेमका आज मोर्चाबद्दलची माहिती आमच्या दर्शकांना द्या.
ठरल्याप्रमाणे जे अनाऊन्समेंट केलेलं आहे, आज मोर्चा निघणार. प्रशासनाची आणि पोलीस डिपार्टमेंटची आमच्यावरती बराच दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला गेल्या दोन दिवसापासून. काल रात्री मोर्चाची परवानगी त्यांनी नाकारलेली आहे, परंतु एवढं होऊनही मोर्चा ठरल्याप्रमाणे हा भायखळ्याच्या जिजामाता उद्यानापासून ते आझाद मैदानपर्यंत चालत जाणार. हा मोर्चा सव्वीसला ठेवण्याचं कारण असं होतं, महाराष्ट्राचं अधिवेशन अठ्ठावीसपर्यंत चालणार होतं, परंतु ते अठ्ठावीसचं अधिवेशन न चालवता मुख्यमंत्र्यांनी शनिवारीच विधानसभेचं अधिवेशन बरखास्त केलं. येणाऱ्या मोर्चाला आंबेडकरी अनुयायांना हे सरकार घाबरलं आणि त्याच्यामुळे हा मोर्चा निघू नये म्हणून अशा प्रकारचे दबाव तंत्राचा वापर करत आहे. आज या मोर्चामधून भिडे यांना अटक करा, ॲट्रॉसिटीमध्ये आलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप्स, सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न, प्रमोशनचे, दलितांवरती होणारे अत्याचार, या सगळ्या एकत्रित मागण्या घेऊन भारिप बहुजन महासंघ आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या संलग्न संस्था, संघटना हा मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
सर, आता मोर्चा म्हणजे आता इथून भायखळ्यापासून निघणारच आहे आणि परत आंदोलन किती दिवस चालणार आहे? म्हणजे अटक करा अशी भूमिका घेऊन अटक करेपर्यंत आहे का, काय भूमिका काय नेमकी आपली?
भायखळ्यापासून निघणाऱ्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारलेली आहे, तरी देखील आज हजारोच्या संख्येने लोक तिथे उभी आहेत भायखळ्याच्या जिजामाता उद्यानाच्या इथे, आणि ठरल्याप्रमाणे मोर्चा निघणार. पोलीस प्रशासनाला काय करायचं आहे ते त्यांनी करावं. आम्ही अटकेला घाबरत नाही. येणाऱ्या संकटांना आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत.
तर एक भूमिका घेतली होती की भीम संभाजी भिडेंना अटक करेपर्यंत मुंबईचा ताबा सोडणार नाही, याबद्दल काय?
त्याबद्दलची भूमिका प्रकाश आंबेडकर सभेच्या ठिकाणाहून सगळ्यांना सांगतील.
आता आपण ऐकलेलं आहे की मोर्चा नियोजित आहे, मोर्चा निघणार आहे, कारण ते जे काही महाराष्ट्रातून अनुयायी अनुयायी आलेले आहेत आता भायखळा येथे उपस्थित आहेत आणि त्यांना तेथून मोर्चा जायचा आहे. जरी प्रशासनाने परवानगी नाकारली असली तरी कार्यकर्ते हे तिथे उभे असल्यामुळे मोर्चा हा निघणारच असं आता आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर एकोणपन्नास बत्तीस या नंबरवर कॉल करा.